शुभेच्छापर दोन शब्दात द्यावी विनंती.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय। भवानी, जय शिवाजी, हर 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 भारत माता की, भारत माता की। आज आपल्या धाराशिवमध्ये येणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवजयंतीच्या उत्सवाच्या निमित्तानं आज हा भगवा ध्वज, या ध्वजाचं पूजन करून आपण त्याचं ध्वजारोहण केलंय आणि गेल्या 35 वर्षातली आपली परंपरा आपण आज धाराशिवमध्ये कायम ठेवलेली आहे. या कार्यक्रमाला माझ्याबरोबर उपस्थित असलेले माझे सहकारी माननीय माजी आमदार सुजितजी ठाकूर साहेब, मल्हार पाटील, तसंच राणा दादा खरं म्हणजे येणार होते पण काही अडचणींमुळे येऊ शकले नाहीत. कारण इथं सांगितलं पाहिजे, त्यांच्या निमंत्रणावर आणि त्यांच्या आग्रहामुळे आज मला आपल्यापर्यंत येता आलं, आपल्या सर्वांना भेटता आलं आणि धाराशिवमध्ये या भव्य अशा शिवजयंतीमध्ये मला सहभागी माझा नोंदवता आला, हे मी माझं भाग्य समजतो. आज 35 वर्ष छत्रपती शिवाजी महाराजांचा जयंतीचा हा उत्सव सोहळा धाराशिवमध्ये साजरा होतोय. सर्व पक्षीय, सर्व धर्मीय, सर्व संघटना सगळे एकत्र येऊन एकच शिवजयंतीचा सोहळा आज या ठिकाणी करतात. ही खरंच मी मनापासून सांगतो, कौतुकास्पद आणि अभिमानास्पद गोष्ट आहे, ही आपण लक्षात घ्या. हे महाराष्ट्रात कुठेही होत नाही, पण हे धाराशिवमध्ये होतंय. हा अभिमान नक्कीच तुम्हाला, मला आणि सर्व शिवप्रेमींना आणि धाराशिवच्या जनतेला असला पाहिजे आहे, याचं नक्कीच तुम्हाला मला सगळ्यांना समाधान आहे. बंधू भगिनींनो, आज 350-400 वर्ष होत आली, पण आज सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांची कारकीर्द, त्यांनी स्वराज्य स्थापन करण्यासाठी केलेलं जे काही संघर्ष असेल, स्वराज्याचं शासन करत असताना घेतलेले निर्णय असतील, अगदी महिलांच्या बाबतीत सुद्धा घेतलेलं आदराची भूमिका असेल, या अनेक गोष्टी अशा आहेत ज्या आपण त्यातनं शिकलं पाहिजे. आज एकीकडं समाजामध्ये आपण असे लोक आपल्या समोर राहिलेले नाहीत की ज्यांच्याकडे आपण बघू शकतो, ज्यांच्याकडनं आपण शिकू शकतो, घेऊ शकतो, अशी लोक फार कमी व्हायला लागली. पण आज सुद्धा 350-400 वर्षानंतर छत्रपती शिवाजी महाराज हे एक असं व्यक्तिमत्व आहे, एक अशी दैवी शक्ती आहे ज्यांच्याकडे बघून आज सुद्धा आपली छाती अभिमानानं भरती फुलती आणि त्यांच्या आशीर्वादानं आपण किती जरी वाईट प्रसंग आले तरी आपण कामाला लागतो, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून आज आपण गेले 35 वर्ष धाराशिववासीय ही शिवजयंती साजरी करताय. याचे खरं म्हणजे पुढं असेच कार्यक्रम अशाच पद्धतीने एकत्र राहावा. तुम्ही या शिवजयंतीचा किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचं जे 18 पगड जातींना सर्व धर्मांना बरोबर घेऊन जाण्याची जी भूमिका होती, मी आता इथं स्टेजवर उभा असताना बघितलं की आपण शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार अर्पण करतोय, भगवा ध्वज आपण हे करतोय. आणि आज जो हार या ठिकाणी एवढा मोठा भव्य हार आलाय, तुम्ही जर ते हायड्रा बघितला तर त्याच्यावर सुभान अल्लाह लिहिलेलं आहे. म्हणजे शिवजयंतीला सुद्धा मुस्लिम बांधवांचा सहभाग आहे, लक्षात ठेवा. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी पण 18 पगड जाती सगळ्यांना एकत्र घेऊन जाण्याची भूमिका, सगळ्यांना एकत्र घेऊन स्वराज्य स्थापन करण्याचं काम हे छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं, हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून आज त्यांच्या भले आपण त्यांच्यासारखं तुम्ही मी आपण कोणी होऊ शकत नाही, पण त्यांची शिकवण, त्यांनी दिलेलं आपल्याला जे ज्या मार्गाने आपल्याला चालायचंय तो मार्ग आपण तुम्ही आम्ही सोडून चालणार नाही, हे आपण लक्षात घ्या. परत एकदा मी आपल्या समितीचे अध्यक्ष आणि सर्व पदाधिकारी यांना या शिवजयंतीच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो. खरं म्हणजे शिवजयंतीच्या दिवशी इथं यायला मला नक्की आवडलं असतं, पण साताऱ्यामध्ये सुद्धा माझ्या इथं शिवजयंतीचा सोहळा असतो, सगळीकडे आपण शिवजयंती उत्साहात साजरी करत असतो, त्यामुळे मनामध्ये असून सुद्धा मी तुमच्यामध्ये त्या दिवशी सहभागी होऊ शकणार नाही. पण तरी शिवजयंतीच्या माझ्या तमाम शिवभक्तांना, बंधू भगिनींना मनापासूनच्या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
मध्यवर्ती सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समिती धाराशिव 2025 आज या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थिती लाभलेले छत्रपती शिवरायांचे वंशज माननीय शिवेंद्रराजे भोसले या ठिकाणी उपस्थित आहेत. राजे, आपण आज या ठिकाणी आलेला आहात. आपलं काल आम्हाला कन्फर्मेशन मिळालं. मला या ठिकाणी सांगायला अभिमान वाटेल की आपण येणार आहेत म्हणून आमच्या जनतेला विश्वासच बसत नव्हता, पण आपण आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या, आमच्या शहरातील व सर्व समितीच्या सदस्याच्या विनंतीला मान देऊन आपण या ठिकाणी धाराशिवला आलात, त्याबद्दल आम्हाला हा एकदम स्वाभिमानाचा क्षण आहे. त्या व्यतिरिक्त आदरणीय धनंजयजी सावंत साहेब या ठिकाणी उपस्थितीत आहेत. माननीय राणादादा आपली तब्येत ठीक नसल्यामुळे ते उपस्थित राहू शकले नाहीत. त्या ठिकाणी मल्हारदादा यांनी देखील आपली उपस्थिती लावलेली आहे. मी मध्यवर्ती सार्वजनिक शिवजयंती समिती धाराशिव 2025 अध्यक्ष या नात्याने सर्व मान्यवरांचे जाहीर आभार मानतो. धन्यवाद. जय शिवराय.
समितीच्या लोकांचा आपल्यासोबत.
हॅलो, या वर्षीचे सन्माननीय सर्व समितीचे पदाधिकारी यांना विनंती आहे, राजे थोडा वेळ थांबत आहेत, सर्वांनी फोटो सेशनसाठी इकडे यायचं आहे, बाकीच्यांनी गर्दी करू नका. समितीचे यावर्षीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, कार्याध्यक्ष, सचिव, विधी सल्लागार, प्रेस मीडियाचे सर्व सन्मान्य पदाधिकारी या सर्व मुलांना विनंती आहे, कार्यकर्त्यांना विनंती आहे.